तर मित्रांनो, या स्कॉलरशिप योजनेचं नाव आहे Reliance Foundation स्कॉलरशिप दोन हजार पंचवीस ते सव्वीस आणि यामध्ये दोन लाख ते सहा लाख रुपयापर्यंत तुम्हाला स्कॉलरशिप मिळते. यामध्ये बघा यांनी काय सांगितलं की नव्वदाव्या वर्षापूर्तीनिमित्त या ठिकाणी डिसेंबर दोन हजार बावीसपासून ही स्कॉलरशिप योजना सुरू केली आहे. यामध्ये विविध प्रकारचे तुमचे इंजिनिअरिंग असेल, तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये तुमची डिग्री करत असाल तर तुम्हाला यामध्ये स्कॉलरशिप सरकार किंवा या फाउंडेशनद्वारे दिली जाते. माफ करा, सरकार नाही तर हे Reliance Foundation स्कॉलरशिप आहे. यामध्ये अर्ज करण्यासाठी तुमच्याकडे मुदत काय आहे, तर मुदत बघा या ठिकाणी स्पष्टपणे लिहिली आहे की डेडलाईन आहे चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. चार ऑक्टोबरच्या आधी तुम्ही यासाठी तुमचा अर्ज करायचा आहे. ही पोस्ट ग्रॅज्युएटसाठी आहे, लक्षात घ्या. पोस्ट ग्रॅज्युएट म्हणजे तुम्ही ग्रॅज्युएशन झाल्यानंतर जर तुम्ही एम ए असेल, एम कॉम असेल, एम ई असेल, अशा कोणत्याही क्षेत्रामध्ये पी एच डी असेल, अशा कोणत्याही क्षेत्रामध्ये जर तुम्ही शिकत असाल तर तुम्हाला या ठिकाणी बघा सहा लाख रुपयांपर्यंत ही स्कॉलरशिप मिळणार आहे. सहा लाख रुपये, लक्षात घ्या. त्याच्यामुळे तुम्ही यासाठी देखील तुमचा अर्ज नक्कीच करू शकता. तुम्हाला यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर बेनिफिट आहेत. आता व्ह्यू डिटेल्सवरती क्लिक करून बघा, हे पोस्ट ग्रॅज्युएशनसाठीची माहिती बघा यामध्ये काय काय असणार आहे. तर मा भारतीय रहिवासी असावा, first year of post graduate students who scored five fifty to one thousand in GATE examination, students who have scored seven point five. तुम्ही ही तुमची सर्व जी माहिती असणार आहे ती वाचून घ्या. यामध्ये तुम्ही पात्र आहात का ते वा बघून घ्या आणि पात्र असल्यानंतर अप्लाय नाव या बटनावरती क्लिक करून तुम्ही या ठिकाणी तुमचा अर्ज करू शकता. डॉक्युमेंट कोणते कोणते लागणार आहेत ते देखील यामध्ये सर्व माहिती दिली आहे. डॉक्युमेंट तुमच्याकडे या लिस्ट चेक करा आणि डॉक्युमेंट तुमच्याकडे नसतील तर काढून घेऊन लवकरात लवकर तुम्ही अर्ज करा. आता मी या ठिकाणी आपण जो मे मेन मुद्दा बघणार आहे तो आहे तो असणार आहे आपला अंडर ग्रॅज्युएटवाले, कारण अंडर ग्रॅज्युएटवाले आपले भरपूर लोक आहेत की ज्यांना या योजनेसाठी किंवा या स्कॉलरशिपसाठी त्यांचे अर्ज करायचे आहेत. मला बरेच जणांनी विचारलं की Reliance Foundation स्कॉलरशिपबद्दल माहिती घ्या, तर हीच माहिती आपण आज यामध्ये स्पष्टपणे बघणार आहोत. या ठिकाणी देखील डेडलाईन काय आहे, तर डेडलाईन चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस असणार आहे आणि यामध्ये तुम्हाला दोन लाख रुपयांपर्यंत फायदा होत आहे. लक्षात घ्या, ही स्कॉलरशिप नक्कीच खूप जास्त बेनिफिट असणार आहे तुम्हाला, कारण यामध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणावर फायदा देणारी ही स्कॉलरशिप असणार आहे. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही या स्कॉलरशिप योजनेसाठी तुमचा अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे तुम्हाला शुल्क लागणार नाही आणि कोणतीही या ठिकाणी तुमची परीक्षा देखील होणार नाही. मग याची निवड कशी होणार आहे काय ते आपण यामध्ये पाहूया. तर व्ह्यू डिटेल्सवरती मी क्लिक करतो. व्ह्यू डिटेल्सवरती क्लिक केल्यानंतर बघा यामध्ये तुम तुम्हाला क्रायटेरिया काय असणार आहे किंवा पात्रता काय आहे आपल्या भाषेत बोलायचं झाल्यास तर सर्वात पहिलं म्हणजे भारतीय रहिवासी असावा. आता तुम्ही मराठीमध्ये आपली आपल्या चॅनलचा सबस्क्रायबर आहात तर नक्कीच तुम्ही भारतीय रहिवासी आहात. तुमच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्नाची अट मी या ठिकाणी घेतो आधी, का तर वार्षिक उत्पन्नाचा बऱ्याचदा जणांना विषय असतो. तर लक्षात घ्या की पंधरा लाखांपेक्षा कमी असावे, परंतु प्रेफरन्स म्हणजे जास्तीत जास्त जर आधी कोणाला बघतील तर ज्यांचे अडीच लाखांपेक्षा कमी आहे त्यांना यामध्ये आधी तुम्हाला प्रेफर तुमच्या आधी त्यांना स्वीकारलं जाईल. त्याच्यामुळे तुमच्या अडीच लाखांपेक्षा कमी असेल तर तुम्हाला यामध्ये अजूनच बेनिफिट आहेत.
बारावीला तुम्हाला कमीत कमी साठ टक्के गुण मिळालेले असावे आणि लक्षात घ्या, तुम्ही फर्स्ट इयरच्या रेग्युलर डिग्रीसाठी असावा. तुम्ही बी ए असू द्या, बी कॉम असू द्या, बी एस सी असू द्या, बी ई असू द्या, कुठल्याही क्षेत्रात असू द्या, परंतु तुम्ही फुल टाईम असावा, तुम्ही पार्ट टाईम नसावा आणि फुल टाईम तुमची डिग्री असावी, जेणेकरून तुम्हाला या स्कॉलरशिप योजनेचा लाभ घेता येईल. आलं लक्षात? तर आता खाली यामध्ये बघा अजून काय काय लिहिलं आहे, कोण कोण एलिजिबल नाही. तर लक्षात घ्या, सर्वात मध्ये यामध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे. अनेकांचा प्रश्न असणार आहे की सेकंड इयरला आहे आम्ही, तर सेकंड इयरला असल्यावर तुम्ही एलिजिबल नाही. तसेच तुम्ही जर डिस्टन्स लर्निंग असाल, तुम्ही नॉन रेग्युलर असाल तरी देखील तुम्ही यामध्ये नाही. तुम्ही रेग्युलरच रोजच्या रोज तुम्ही तुमच्या कॉलेजमध्ये जाऊन डिग्री घ्यायला हवी. त्यानंतर students who pass their diploma after standard tenth, लक्षात घ्या, तुम्ही दहावीवरून डिप्लोमा केला आहे तरी देखील तुम्ही यासाठी पात्र नाही. Student pursuing two year and under six years under graduate degree courses, जे दोन वर्षाचे डिग्री कोर्स असतात ते देखील यामध्ये पात्र नाहीत. असे विविध अटी आहेत ज्यामध्ये तुम्ही पात्र नसणार आहे. दोन लाखांपर्यंत तुम्हाला यामध्ये लाभ मिळणार आहे. डॉक्युमेंट कोणते कोणते लागणार आहे, तर डॉक्युमेंटमध्ये बघा, पासपोर्ट साईज फोटो तुमच्याकडे असावा, तुमच्याकडे तुमचा ॲड्रेस प्रूफ म्हणजे आधार कार्ड वगैरे तुमचं चालून जाईल, तुमच्याकडे तुमचे दहावी आणि बारावीचे मार्कशीट असावे, त्यासोबत तुमच्याकडे ज्या कॉलेजमध्ये तुम्ही आता शिकताय त्याचे बोनाफाईड तुमच्याकडे असावे. तर त्यानंतर तुम्ही जर डिसेबल असाल, म्हणजे जर तुम्ही फिजिकली हँडिकॅप असाल, तुमचे कुठले प्रॉब्लेम असेल तर त्याचे सर्टिफिकेट तुमच्याकडे असावे आणि तुमच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न तुमच्याकडे देखील असावे. यासोबत तुमच्याकडे पॅन, तुमचं पॅन कार्ड असावे आणि तुमच्या बँकेचं पासबुक देखील असावे. आणि हे सर्व डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला अप्लाय नाव या बटनावर क्लिक करून त्या ठिकाणी तुमचा अर्ज सबमिट करायचा आहे. ही सर्व माहिती तुमच्याकडे असावी आणि ही माहिती भरून तुम्ही तुमचा अर्ज मोफत सबमिट करू शकता. यामध्ये तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचे शुल्क घेतले जाणार नाही आणि तुमची कोणतीही परीक्षा होणार नाही. त्याच्यामुळेच या स्कॉलरशिप योजनेसाठी नक्कीच तुमचे अर्ज करा. ही महत्त्वाची व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला, फॉलो करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.